आरक्षण पद्धतीमुळे ब्राह्मण मुले परदेशात जातात असं वक्तव्य पुण्याचे महापौर मुक्ता टिळक यांनी केल्यानंतर याला पुण्यातील विचारवंत राजकीय पक्षांनी या वक्तव्याचा विरोध केला आहे. यावर टिळक यांनी खुलासा दिला असून अशा प्रकारच्या वक्तव्य मी केलं नसून वर्तमानपत्रांनी या वक्तव्याचा विपर्यास केला आहे. भाजप नेहमी आरक्षणाच्या बाजूने आहे. आरक्षण हा मुद्दा बोललेले नाही. माझा आरक्षणाला नेहमीच पाठिंबा आहे, परंतु परदेशात जी मुले जातात त्यांच्यासाठी या देशात पूरक वातावरण निर्माण व्हावं, जेणेकरून ती मुलं आपल्या देशात येतील, त्यामुळे आपल्या देशाला याचा फायदा होईल असं मी वक्तव्य केलं आहे, असा खुलासा टिळक यांनी केलाय.
परशुराम जयंतीचा कार्यक्रम असताना त्या ठिकाणी त्यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. त्यावेळेला मी जे ब्राह्मण विद्यार्थ्यांच्या किंवा ब्राह्मण एकंदर कम्युनिटीच्या संदर्भामध्ये काही भाष्य केलं, परंतु त्याचा अतिशय चुकीचा असा विपर्यास हा वर्तमानपत्रांनी केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आरक्षण हा मुद्दा कुठेही बोललेली नाही. आरक्षणाला माझा आणि माझ्या पक्षाचा पहिल्यापासून पाठिंबाच आहे, परंतु ह्याच्यामध्ये जी मुलं जी <clears throat> मुलं परदेशामध्ये जातात आणि परदेशामध्ये सेटल होतात त्यांच्यासाठी या देशामध्ये त्यांच्या नोकरी, व्यवसाय आणि उद्योगासाठी पूरक वातावरण निर्माण व्हावं, जेणेकरून त्यांना पुन्हा आपल्या देशामध्ये यावंसं वाटेल आणि आपल्या देशामध्ये काम करावंसं वाटेल. आणि हे पूरक वातावरण निर्माण करण्यात गेल्या साठ वर्षामध्ये आपण अपयशी ठरलेलो आहोत. आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की गेले काही वर्ष स्किल इंडियाच्या माध्यमातून अनेक विषय हे वि विद्यार्थ्यांच्यासाठी खूप चांगल्या रीतीने उपलब्ध होत आहेत आणि म्हणून असं पूरक वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी केवळ सरकारची नाही तर समाजाची सुद्धा आहे, असं मी बोललेली होते. परंतु त्याचा चुकीचा अर्थ काढला गेल्यामुळे आज हा कारण नसताना वाद निर्माण झालेला आहे, असं माझं मत आहे.